कंपनीत पोहोचले, बट लॉक लावलेले आहे. नवीन रस्त्याने चालू आहे आपण. मला दाखवतो मी रस्ता तो. ही पप्पाची होती, ही माझी होती. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जस्ट एक ट्रिप आलेली आहे आपल्याला, त्यामुळे रस्त्यात ब्लॉग चालू केला बघा, चालू आहे आता. चला आता रस्त्यात. तर मित्रांनो, आता मी पोहोचलेलो आहे भाजी मार्केट. तर चला पटकन जायचं आहे, अंबडची ट्रिप आहे आपल्याला. पप्पांचा फोन आला, त्यानंतर निघालो मी तो. तर मित्रांनो, पोहोचलेलो आता कंपनीत. चला मटेरियल लोड करूया आणि निघूया. तर मित्रांनो, इकडे कंपनीत पोहोचले, बट लॉक लावलेले आहे, तर ते खोलताय आता, थोडा वेट करूया. तर मित्रांनो, फायनली मटेरियल लोड केलेलं आहे गाडीत. तर तितक्यात निघालो मी, चाललोय आता. आणि जास्त मटेरियल नाही, एक टनपेक्षा कमी वाटतं. आणि जे मागच्या ब्लॉगमध्ये आपण ज्या कंपनीत गेलो होतो ना, त्याच कंपनीतलं मटेरियल आहे. तर तो तुम्हाला रस्ता दाखवतोच मी, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर चला मित्रांनो, आता इथून जाऊया पटकन. एक्सलो पॉईंटला पोलीस वगैरे आहे का, त्यामुळे एकदम हळूहळू जावं लागेल आपल्याला. तर चला इथून राईटला जायचं आपल्याला. आता नवीन रस्त्याने चालू आहे आपण, मला दाखवतो मी रस्ता तो. तर मित्रांनो चला आता राईट मारलेला आहे, इथून इकडून सरळ पुढे जायचं आहे आपल्याला. पण तीच आहे त्या दिवशीची, बट रस्ता थोडा दुसरा घेतला मी, कारण तिकडं पोलीस उभे होते ना, त्याच्यामुळे. लायसन्स आहे माझ्याकडे. जरा आता पुढून मारायचं आपल्याला राईट. चला आता इथून मारला राईट. हा रस्ता तुम्ही आधीच्या ऑलरेडी एका ब्लॉगमध्ये बघितला असेल, किंवा नसेल बघितला तर आता बघून घ्या. तर मित्रांनो, सकाळपासून एक पण ट्रिप नव्हती. 11 वाजता फोन आला पप्पांचा. पप्पा माझी गोल्ड घेऊन गेलेले आणि मी माझी गाडी घेऊन आलोय. चला आता आली आपली कंपनीच्या जवळच. चला इथून मारायचं आपल्याला राईट. चला आता इथून परत लेफ्ट मारायचं आहे आपल्याला, दोन्ही रस्ते बघून, कारण गाडी कुठून पण येऊ शकते. अशा पॉईंटला गाडी बघूनच आपण गाडी टाकतो. तर इथं जवळच कंपनी आली आता. कंपनी मटेरियल खाली करतो, मग त्यानंतर तुम्हाला भेटतो. चला तर चला मित्रांनो, आता मटेरियल वगैरे उतरून घेतले. आता जाऊया आपल्या टेम्पो स्टँडवरती, बघूया अजून एक ट्रिप वगैरे आली तर मग तिथूनच जाऊ. तर मित्रांनो, आता आलेलो आहे टेम्पो स्टँडवरती आणि टेम्पो स्टँडची हालत बघितली तर बघा कशी झाली हालत एकदम. झाडं वगैरे थोडी तोडली वगैरे गेली, त्याच्यामुळे पानं वगैरे पडले इथं खाली. आता सध्या एकच गाडी आहे आपली, दुसरी गाडी ट्रिपला झाली वाटतं. तर आपली गाडी इथं लावली मस्त. इतक्यात आलो मी इथं, गाडी वगैरे लावली. जरा थोडा वेळ बसू, बघूया ट्रिप वगैरे येते का, मग जाऊ. तर मित्रांनो, फायनली आपली गोल्ड पण आली बघा, जस्ट इतक्यात इतक्यात ट्रिप वगैरे मारून आली. गाडी लावली मस्त बघा. आता दोन दोन गाड्या लागल्या. पहिली पप्पाची होती, ही माझी होती, पण मी ही दिली आणि मग मी ही घेतली. आता मी हीच गाडी चालवतो, ही मीच घेतली. आता छोटी आहे ना, एकदम मस्त वाटते चालवायला. आणि जुनी गाडी आहे, ही नवीन गाडी मोठी आहे एकदम. तर मित्रांनो, आता निघालो घरी. फक्त 4 वाजून 10 मिनिटं, आज एक ट्रिप नाही आली, त्यामुळे आता चाललो घरी. बरोबर, तर चला आता जाऊया घरी.
तर मित्रांनो, आलेलो आहे घरी. पप्पा मागून येत आहे. मी स्टार्टिंगला येऊन गेलो. आता मला गाडीमध्ये लावावं लागलं ना, त्याच्यामुळं. मी कुत्रा बागच पळत आहे उघडा. मागून येत होतं, इकडं पळायला लागलं. इथं गाडी एक लावली ऑलरेडी. चला, आता उघडूया गेट. गेट लावला आपला. तर मित्रांनो, आता गाडी वगैरे व्यवस्थित लावून दिलेली आहे. तर पप्पा येत्या मागून. गाडी आधीच मी पार्किंगमध्ये लावून दिली. आता आपली बोल्ट येते, पप्पा येतच असतील. मग गेट उघडा ठेवला. बाबा, उघडा राहू दे, पप्पा येते. हो बाबा, पप्पा येते, उघडा राहू दे, पप्पा येऊ राहिले. चला, आता जाऊया वरती. तर मित्रांनो, आता टाइम होत आहे 6 वाजून 45 मिनिटं, मी जवळजवळ 7 वाजत आले. तर आमच्या बिल्डिंगमध्ये लाईट नाही आहे. तर आता मी चाललो अगरबत्ती लावण्यासाठी. तर चला जाऊया, अगरबत्ती लावतो, त्यानंतर मी तुम्हाला निवांत भेटतो. तर चला. तर मित्रांनो, आता अगरबत्ती वगैरे लावून झालेली आहे आणि पाऊस येतोय. हां, तर करूया आत्ताचा आजचा ब्लॉग एंड. कसा वाटला मित्रांनो आजचा ब्लॉग, कमेंट करून सांगा. आवड असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण अशाच व्लॉगसाठी, डेली व्लॉगसाठी, ड्रायव्हिंगच्या व्लॉगसाठी, टेम्पो व्लॉगसाठी. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये उद्या सकाळी. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you and sweet dream, and thank you so much for watching. Bye bye.